जर तुम्ही डायबिटिक म्हणजे मधुमेहाचे रुग्ण आहात तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. जर तुमच्या घरात किंवा बाहेर तुमच्या कुणाला तरी शुगर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहिला पाहिजे. डायबिटीज फक्त विकार नाही तर अनेक विकारांचं घर आहे आणि हे कोणालाही कोणत्याही वयात होऊ शकतं. भारतात जवळपास दहा कोटी लोक डायबिटीजचे शिकार झाले आहेत आणि संपूर्ण जगात हा आकडा चाळीस कोटींच्या पार आहे. शुगर लेवल कंट्रोलमध्ये न राहिल्यामुळे किडनी प्रॉब्लेम, लंग इन्फेक्शन, त्वचेचे रोग, डोळ्यांच्या समस्या अशा अनेक अडचणी समोर येऊ शकतात. म्हणून डायबिटीजकडे दुर्लक्ष करणं किंवा डायबिटीज कंट्रोलमध्ये न ठेवणं जीव घेणं ठरू शकतं. पण आता भारत सरकार डायबिटीज बाबत जागरूक झाला आहे. सक्षम आणि अनुभवी डॉक्टर्सच्या रिसर्च टीमने एक अतिउत्तम आयुर्वेदिक फॉर्म्युला तयार केला आहे. गुणकारी आणि फायदेशीर वनौषधींच्या मिश्रणाने बनलेला हा फॉर्म्युला शुगर लेवलला कंट्रोलमध्ये ठेवणारा आतापर्यंतचा सगळ्यात यशस्वी फॉर्म्युला सिद्ध झाला आहे. आद्वेदला सोपवला आहे, जेणेकरून या फॉर्म्युल्याला आधुनिक पद्धतीने औषधीय रूपात तयार करून मधुमेहाच्या रुग्णांपर्यंत हे औषध पोहोचवलं जाऊ शकेल. आद्वेद संस्थेने डायबिटीज कंट्रोल करणाऱ्या या औषधाला तयार केलं आहे आणि हे औषध तुमच्या समोर आणलं आहे आयुष एटी टू आद्वेद या नावाने. आयुष एटी टू आद्वेद तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला कंट्रोल करणारं आयुर्वेदाचं सगळ्यात प्रभावी औषध आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट, याची किंमतही खूप कमी ठेवण्यात आली आहे, कारण कोणालाही या औषधाचा फायदा घेता यावा. आयुष एटी टू आद्वेदच्या एका गोळीची किंमत आहे फक्त पाच रुपये. हो, फक्त पाच रुपयांची ही गोळी तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला नियंत्रणात ठेवू शकते. तर आता ज्यांना ज्यांना शुगर आहे किंवा ज्यांची शुगर लेवल हाय असते त्यांनी उशीर अजिबात नाही केला पाहिजे. तुम्ही आत्ताच कॉल करा आणि आयुष एटी टू आद्वेद या आयुर्वेदिक औषधाला आपल्या घरी मागवा आणि हे औषध लवकरात लवकर घ्यायला सुरुवात करा. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही आत्ता आयुष एटी टू आद्वेद हे औषध मागवता तर आद्वेद संस्था तुम्हाला आयुष क्वाथ टॅबलेट्स अगदी मोफत देईल. खरं आहे, अगदी मोफत. आयुष क्वाथ टॅबलेट एक इम्युनिटी बूस्टर टॅबलेट आहे जी तुमच्या शरीराला आतून स्ट्रॉंग बनवते आणि तुमची रोगांशी लढण्यात मदत करते. आता शुगर लेवल कंट्रोलमध्ये असेल आणि तुमच्या शरीरात ताकदही असेल आयुष एटी टू आद्वेद आणि आयुष क्वाथ टॅबलेट्सच्या सेवनाने. तर वेळ दौडू नका, आत्ताच कॉल करा आणि औषध आपल्या घरी मागवा.
आयुष एटी टू आद्वेद फक्त पाच रुपयांची एक गोळी तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला कंट्रोल करण्यात तुम्हाला मदत करेल. आयुष एटी टू आद्वेद औषधाचा कोर्स तुम्ही कमीत कमी तीन महिन्यांपर्यंत करायचा आहे, तेव्हाच तुम्हाला याचे उत्तम आणि प्रभावी परिणाम दिसू लागतील. आयुष एटी टू आद्वेदचं सेवन शरीरात इन्सुलिनच्या प्रोडक्शनला वाढवतं, बीटा सेलला स्टिम्युलेट करते, तुमच्या वीक झालेल्या नर्व्हस सिस्टीमला मजबूत करते, शरीराचा अशक्तपणा दूर करण्यात मदत करते. आयुष एटी टू आदवेद आता ऑर्डर केल्यास तुम्हाला आयुष क्वाथ टॅबलेट्स अगदी मोफत मिळतील. ते यासाठी की तुमची इम्युनिटी पॉवर वाढावी, तुमचं शरीर आतून स्ट्रॉंग व्हावं आणि तुम्ही कोणत्याही रोगाशी लढण्यासाठी सतत तयार राहावं.
मित्रांनो, आजच्या घडीला सहसा प्रत्येक घरामध्ये डायबिटीजचा विकार पाहायला मिळू शकतो. ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी लोक गोड टाळतात, आपल्या डाएटमध्ये बदल करतात, वेगवेगळी महागडी औषधं खातात, पण तरीही काही लोकांची शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहत नाही, ज्यामुळे त्यांच्या शरीरावर खूपच नकारात्मक प्रभाव पडतात. शरीरात झिंझिण्या येऊ लागतात, हात पाय दुखू लागतात, डोळ्यांच्या समस्या उद्भवतात, किडनी खराब होण्याचा धोका वाढतो. डायबिटीज एवढा गंभीर विकार आहे की जर त्यावर उपचार केले नाही तर ते शरीराला आतून पोकळ करून टाकतं. म्हणून मी त्या सर्व समजूतदार व्यक्तींना हेच सांगू इच्छितो की वेळेतच आयुष एटी टू आदवेद घेणं सुरू करा आणि आपल्या वाढलेल्या शुगर लेवलला नियंत्रणात आणा. म्हणून या औषधावर विश्वास ठेवणं अगदी योग्य आहे.
डायबिटीजबाबत आता कोणतंच टेन्शन नाही, कारण माझी शुगर लेव्हल अगदी कंट्रोलमध्ये आहे. ना मला थकवा जाणवतो, ना कोणती अडचण आहे. माझ्या शुगरला कंट्रोल करण्यासाठी आयुष एटी टू अद्वैतचे रोज सेवन केले आहे. हे औषध रोज खाल्ल्याने माझी शुगर एकदम कंट्रोलमध्ये आहे. खरं तर आधी मी डायबिटीजबाबत खूप टेन्शनमध्ये असायचो. माझी शुगर लेव्हलही हाय असायची. शरीरात अशक्तपणा होता. पाय खूप दुखायचे. फिरण्याची तर इच्छाच व्हायची नाही. पण आता सगळं ठीक आहे. शुगरच्या विकारासाठी आयुष एटी टू अद्वैत उत्तम औषध आहे.
फक्त पाच रुपयांची एक गोळी आयुष एटी टू आदवेद, जी करते तुमच्या शुगर लेवलला कंट्रोल. आयुष एटी टू आदवेद आता ऑर्डर केल्यास आयुष क्वाथ अगदी मोफत मिळेल. तर आत्ताच कॉल करा आणि घर बसल्या मागवा आयुष एटी टू आदवेद आणि आपल्या वाढलेल्या शुगर लेवलला कंट्रोल करा.
आयुष एटी टू आदवेद या औषधाच्या फॉर्म्युल्याला तयार करण्यात आला आहे. सोबतच एन आर डी सी म्हणजे नॅशनल रिसर्च डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कडूनही या औषधाला लायसन्स मिळाला आहे. तर माझं ऐका, ज्यांना ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी आजपासूनच आयुष एटी टू आदवेद घ्यायला सुरुवात करा, कारण या औषधाची सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की हे एक आयुर्वेदिक औषध आहे, ज्यामुळे आपल्या शरीराचे काहीही नुकसान होत नाही. तर इतर औषधांचा शरीरावर काय परिणाम होतो हे आपण सगळे जाणतोच. म्हणून हे महत्वाचं आहे की शुगर लेवल नियंत्रणात राहावी आणि शरीरही एकदम फिट राहावं, आतूनही आणि बाहेरूनही. तर आता वेळ दौडू नका, कारण योग्य आणि प्रभावी औषधच तुमच्या जीवनाला उत्तम आणि आनंदी बनवू शकतं. तर कॉल करा आणि आत्ताच आयुष एटी टू आदवेदला आपल्या घरी मागवा.
आयुष एटी टू आदवेद घ्यायला सुरुवात करून मला आठ ते नऊ महिने झालेत, पण यामुळे कोणती अडचण किंवा त्रास आतापर्यंत समोर आलेला नाहीये. शुगर लेवलही अगदी नियंत्रणात राहते. मला आधीपासूनच, जेव्हापासून मला डायबिटीज झाला तेव्हापासून आयुर्वेदिक औषध घ्यायची इच्छा होती, पण प्रत्येक आयुर्वेदिक औषध परिणाम करेल असंही म्हणता येत नाही. मी अनेक आयुर्वेदिक औषधं ट्राय केली, काहींनी चांगले रिझल्ट दिले, काहींनी नाही. पण आयुष एटी टू आदवेदबाबत मी असं म्हणू शकतो की हे औषध बाकी सगळ्या आयुर्वेदिक औषधांहून सर्वोत्तम आहे, कारण याचे रिझल्ट मला सगळ्यात उत्तम वाटले. हे घेतल्याने शरीरात एनर्जी टिकून राहते, माइंडही अगदी रिलॅक्स राहतं आणि शुगर लेवलही अगदी नियंत्रणात राहतं. याहून चांगलं औषध मला तर अजूनपर्यंत मिळालंच नाहीये.
आयुष एटी टू आदवेद फक्त पाच रुपयांची एक गोळी आहे आणि याचं कमीत कमी तीन महिन्यांपर्यंत सेवन करणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला याचे उत्तम आणि प्रभावी परिणाम मिळतील.
जर बाजारात मिळणाऱ्या सगळ्या औषधांबद्दल बोलायचं म्हटलं तर सगळ्यात छान आणि उत्तम रिझल्ट आतापर्यंत आयुष एटी टू आद्वेदचेच मिळत आहेत. आयुष एटी टू आद्वेदमध्ये अशा अशा गुणकारी आणि लाभकारी वनौषधी मिसळल्या आहेत ज्या तुमच्या शुगर लेवलला कंट्रोल करण्यासोबतच तुमच्या शरीराचीही काळजी घेतात. या आयुर्वेदिक औषधामध्ये आहे आमराचे बीज. तुम्हाला सांगतो की आमराचे बीज अनेक पोषक तत्वांनी भरपूर असतात, जसं की प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स. या व्यतिरिक्त आयुष एटी टू आद्वेदमध्ये आहेत कारल्याच्या बिया, जांभळाच्या बिया, गुडमारची पानं. हे तीनही डायबिटीजला कंट्रोल करण्यासाठी मदत करणारे आहेत आणि फायदेशीर आहेत. यासोबतच इतरही अनेक वनौषधी आयुष एटी टू आद्वेदमध्ये मिसळल्या गेल्या आहेत ज्या तुमच्या शरीरासाठी फायदेशीर आहेत. आयुष एटी टू आद्वेद डॉक्टर्स या औषधाबद्दल काय म्हणतात, चला ऐकूया.
गेल्या तीन वर्षांपासून तीन कोटीहून जास्त लोक डायबेटिक झालेले आहेत. म्हणून आपण डायबिटीजबाबत खूप सतर्क राहणं आवश्यक आहे आणि हेच कारण आहे डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी एक फॉर्म्युला तयार केला आहे, जेणेकरून जे कोणी पेशंट डायबिटीजने त्रस्त आहेत किंवा ज्यांची ब्लड शुगर लेवल हाय आहे त्यांनी आयुष एटी टू आद्वेदचं सेवन करून आपल्या ब्लड शुगरला कंट्रोल करावं. आयुष एटी टू आद्वेद एक आयुर्वेदिक औषध आहे आणि याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहेत. हे खूपच चांगल्या कॉम्बिनेशनने तयार केलं गेलं आहे, जेणेकरून आपल्या शरीरात इन्सुलिन लेवल्स नॉर्मलाइज करता येतील. आपल्या शरीरात जेव्हा पॅनक्रियाज इन्सुलिन बनवणं कमी करतं किंवा बंद करतं तेव्हा आपल्या शरीरात ब्लड शुगर लेवल हाय होते आणि आपण डायबिटीजचे शिकार होतो. मग अशा वेळी आयुष एटी टू आद्वेदचं सेवन करणं खूप लाभदायक आणि फायदेशीर ठरतं.
मार्केटमध्ये डायबिटीससाठी भरपूर औषधं उपलब्ध आहेत, पण हे रुग्णांच्या शरीरावर अवलंबून असतं की त्यांना कोणतं औषध सूट करतं, कोणतं नाही. भरपूर औषधं आहेत जे डायबिटीजवर तर काम करतात, पण इतर अवयवांनाही डॅमेज करतात. म्हणून महत्वाचं आहे की अशा औषधांचा वापर केला जावा जे डायबिटीजला कंट्रोल करतील, सोबतच तुमच्या शरीरासाठी हानिकारक नसतील. हे औषध आहे आयुष एटी टू आद्वेद, ज्यात आहे जांभळांच्या बिया, आमराच्या बिया, कारल्याच्या बिया आणि गुडमारची पानं. बीटा सेल रिसेप्टर्सवर काम करून शुगरला नियंत्रणात ठेवतात आणि त्यामुळे होणारे त्रास जसं की हातापायांमध्ये झिंजण्या येणं, लवकर तहान लागणे, लवकर थकणे यांनाही हळूहळू बरं करतं. म्हणून अशा औषधाचं सेवन केलं जावं जे तुमच्या शरीरासाठी लाभदायक असेल आणि असं औषध आहे आयुष एटी टू आद्वेद.
आयुष एटी टू आद्वेद फक्त पाच रुपयांच्या गोळीने आता होईल तुमची शुगर लेवल कंट्रोल. तर आताच स्क्रीनवर दिलेल्या नंबर्सवर कॉल करा आणि आयुष एटी टू आद्वेद आपल्या घरी मागवा. आता कॉल केल्यास आयुष एटी टू आद्वेद सोबत तुम्हाला मिळू शकतं आयुष क्वाथ इम्युनिटी बूस्टर टॅबलेट अगदी मोफत.
आयुष एटी टू आद्वेद सोबत आयुष कॉथचं कॉम्बिनेशनही खूप विचारपूर्वक तयार करण्यात आलं आहे, कारण मधुमेहाच्या विकारामध्ये रुग्णाचं सगळ्यात जास्त नुकसान त्याच्या शरीराचंच होतं. हाडं कमकुवत होऊ लागतात, इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिरोधक क्षमता कमी होते, शरीरात कायम दुखणं राहतं. म्हणूनच तुम्ही जेव्हा आयुष एटी टू आद्वेदचं सेवन करणं सुरू करता तेव्हापासूनच तुमची शुगर लेवल कंट्रोल करण्यामध्ये हे तुमची मदत करतं आणि आयुष क्वाथ तुमची इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगांशी लढण्याच्या ताकदीला वाढवते, ज्यामुळे तुमचं शरीर आजारांपासून वाचतं आणि तुम्हाला एक निरोगी आणि तंदुरुस्त शरीर देतं.
मला सतरा वर्षांपासून शुगर आहे. शुगरची कित्येक वेळा औषधं बदलून बदलून पाहिली. गोड खाणंही सोडून दिलं होतं. पण शुगर लेव्हल कधी कंट्रोलमध्ये यायची, कधी नाही. मी तर लक्ष देणंच सोडून दिलं होतं. अंगात दुखणं घेऊन कायम पडून असायचे आणि चालता फिरता यायचं नाही. पण जेव्हापासून हे औषध घ्यायला लागले, हळूहळू आराम मिळायला लागला. अंगाचं दुखणंही कमी व्हायला लागलं आणि शुगर लेव्हलही कमी व्हायला लागली. माझ्या मुलाच्या मित्राच्या वडिलांनी या औषधाबद्दल सांगितलं, तेव्हा माझ्या मुलानं हे औषध मागवलं. पाच सहा महिने झाले असतील हे औषध घेतेय. आता पूर्वीपेक्षा चांगलं वाटतं.
आयुष्यात एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा की हे शरीर तुमचं आहे आणि या शरीराची दुखणी आणि त्रासही तुमचीच आहेत आणि त्यांचा इलाजही तुम्हालाच करायचा आहे. जर तुमची इच्छा आहे खुशाल आणि निरोगी जीवन जगण्याची तर हे सुद्धा तुमच्याच हातात आहे. फक्त गरज आहे योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्याची.
कोणताही आजार छोटा नसतो. आजार कधी गंभीर रूप धारण करेल काहीच सांगता येत नाही. म्हणून वेळेतच आपल्या डायबिटीजलाही तुम्ही नियंत्रणात आणा, कारण डायबिटीज प्रत्येक गंभीर आजारांसाठी वाट करून देते. म्हणून यावर पूर्ण लक्ष ठेवा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबर्सवर कॉल करा आणि आपल्या डायबिटीज बद्दल पूर्ण माहिती देऊन योग्य सल्ला मिळवा आणि आयुष एटी टू आद्वेद घेणं सुरू करा. आयुष एटी टू आद्वेद.
आयुष एटी टू आदवेद सोबत आयुष क्वाथ इम्युनिटी बूस्टर ही तुम्हाला अगदी मोफत दिलं जात आहे आणि ही दोन्ही औषधं भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाकडून अप्रूव्ड आहेत. तर आत्ताच कॉल करा आणि आपलं औषध आपल्या घरी मागवा.
डायबिटीजबाबत आता कोणतंच टेन्शन नाही, कारण माझी शुगर लेव्हल अगदी कंट्रोलमध्ये आहे. ना मला थकवा जाणवतो ना कोणती अडचण आहे. माझ्या शुगरला कंट्रोल करण्यासाठी मी भारत सरकारचं अप्रूव्ड औषध आयुष एटी टू अद्वैतचे रोज सेवन केले आहे. हे औषध रोज खाल्ल्याने माझी शुगर एकदम कंट्रोलमध्ये आहे. खरं तर आधी मी डायबिटीजबाबत खूप टेन्शनमध्ये असायचो. माझी शुगर लेवलही हाय असायची. शरीरात अशक्तपणा होता, पाय खूप दुखायचे, फिरण्याची तर इच्छाच व्हायची नाही. पण आता सगळं ठीक आहे. शुगरच्या विकारासाठी आयुष एटी टू अद्वैत उत्तम औषध आहे.
आयुष एटी टू आदवेद घ्यायला सुरुवात करून मला आठ ते नऊ महिने झालेत, पण यामुळे कोणती अडचण किंवा त्रास आतापर्यंत समोर आलेला नाहीये. शुगर लेवलही अगदी नियंत्रणात राहते. मला आधीपासूनच, जेव्हापासून मला डायबिटीस झाला तेव्हापासून आयुर्वेदिक औषध घ्यायची इच्छा होती, पण प्रत्येक आयुर्वेदिक औषध परिणाम करेल असंही म्हणता येत नाही. मी अनेक आयुर्वेदिक औषधं ट्राय केली, काहींनी चांगले रिझल्ट दिले, काहींनी नाही. पण आयुष एटी टू आदवेदबाबत मी असं म्हणू शकतो की हे औषध बाकी सगळ्या आयुर्वेदिक औषधांहून सर्वोत्तम आहे, कारण याचे रिझल्ट मला सगळ्यात उत्तम वाटले. हे घेतल्याने शरीरात एनर्जी टिकून राहते, माइंडही अगदी रिलॅक्स राहतं आणि शुगर लेवलही अगदी नियंत्रणात राहतं. याहून चांगलं औषध मला तर अजूनपर्यंत मिळालंच नाहीये.
मला सतरा वर्षांपासून शुगर आहे. शुगरची कित्येक वेळा औषधं बदलून बदलून पाहिली. गोड खाणंही सोडून दिलं होतं. पण शुगर लेव्हल कधी कंट्रोलमध्ये यायची, कधी नाही. मी तर लक्ष देणंच सोडून दिलं होतं. अंगात दुखणं घेऊन कायम पडून असायचे आणि चालता फिरता यायचं नाही. पण जेव्हापासून हे औषध घ्यायला लागले, हळूहळू आराम मिळायला लागला. अंगाचं दुखणंही कमी व्हायला लागलं आणि शुगर लेव्हलही कमी व्हायला लागली. माझ्या मुलाच्या मित्राच्या वडिलांनी या औषधाबद्दल सांगितलं, तेव्हा माझ्या मुलानं हे औषध मागवलं. पाच सहा महिने झाले असतील हे औषध घेतेय. आता पूर्वीपेक्षा चांगलं वाटतं.
जर तुम्ही डायबिटिक म्हणजे मधुमेहाचे रुग्ण आहात तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. जर तुमच्या घरात किंवा बाहेर तुमच्या कुणाला तरी शुगर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहिला पाहिजे. डायबिटीज फक्त विकार नाही तर अनेक विकारांचं घर आहे आणि हे कोणालाही कोणत्याही वयात होऊ शकतं. भारतात जवळपास दहा कोटी लोक डायबिटीजचे शिकार झाले आहेत आणि संपूर्ण जगात हा आकडा चाळीस कोटींच्या पार आहे. शुगर लेवल कंट्रोलमध्ये न राहिल्यामुळे किडनी प्रॉब्लेम, लंग इन्फेक्शन, त्वचेचे रोग, डोळ्यांच्या समस्या अशा अनेक अडचणी समोर येऊ शकतात. म्हणून डायबिटीजकडे दुर्लक्ष करणं किंवा डायबिटीज कंट्रोलमध्ये न ठेवणं जीव घेणं ठरू शकतं. पण आता भारत सरकार डायबिटीज बाबत जागरूक झाला आहे. सक्षम आणि अनुभवी डॉक्टर्सच्या रिसर्च टीमने एक अतिउत्तम आयुर्वेदिक फॉर्म्युला तयार केला आहे. गुणकारी आणि फायदेशीर वनौषधींच्या मिश्रणाने बनलेला हा फॉर्म्युला शुगर लेवलला कंट्रोलमध्ये ठेवणारा आतापर्यंतचा सगळ्यात यशस्वी फॉर्म्युला सिद्ध झाला आहे. आद्वेदला सोपवला आहे, जेणेकरून या फॉर्म्युल्याला आधुनिक पद्धतीने औषधीय रूपात तयार करून मधुमेहाच्या रुग्णांपर्यंत हे औषध पोहोचवलं जाऊ शकेल. आद्वेद संस्थेने डायबिटीज कंट्रोल करणाऱ्या या औषधाला तयार केलं आहे आणि हे औषध तुमच्या समोर आणलं आहे आयुष एटी टू आद्वेद या नावाने. आयुष एटी टू आद्वेद तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला कंट्रोल करणारं आयुर्वेदाचं सगळ्यात प्रभावी औषध आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट, याची किंमतही खूप कमी ठेवण्यात आली आहे, कारण कोणालाही या औषधाचा फायदा घेता यावा. आयुष एटी टू आद्वेदच्या एका गोळीची किंमत आहे फक्त पाच रुपये. हो, फक्त पाच रुपयांची ही गोळी तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला नियंत्रणात ठेवू शकते. तर आता ज्यांना ज्यांना शुगर आहे किंवा ज्यांची शुगर लेवल हाय असते त्यांनी उशीर अजिबात नाही केला पाहिजे. तुम्ही आत्ताच कॉल करा आणि आयुष एटी टू आद्वेद या आयुर्वेदिक औषधाला आपल्या घरी मागवा आणि हे औषध लवकरात लवकर घ्यायला सुरुवात करा. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही आत्ता आयुष एटी टू आद्वेद हे औषध मागवता तर आद्वेद संस्था तुम्हाला आयुष क्वाथ टॅबलेट्स अगदी मोफत देईल. खरं आहे, अगदी मोफत. आयुष क्वाथ टॅबलेट एक इम्युनिटी बूस्टर टॅबलेट आहे जी तुमच्या शरीराला आतून स्ट्रॉंग बनवते आणि तुमची रोगांशी लढण्यात मदत करते. आता शुगर लेवल कंट्रोलमध्ये असेल आणि तुमच्या शरीरात ताकदही असेल आयुष एटी टू आद्वेद आणि आयुष क्वाथ टॅबलेट्सच्या सेवनाने. तर वेळ दौडू नका, आत्ताच कॉल करा आणि औषध आपल्या घरी मागवा.
आयुष एटी टू आद्वेद फक्त पाच रुपयांची एक गोळी तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला कंट्रोल करण्यात तुम्हाला मदत करेल. आयुष एटी टू आद्वेद औषधाचा कोर्स तुम्ही कमीत कमी तीन महिन्यांपर्यंत करायचा आहे, तेव्हाच तुम्हाला याचे उत्तम आणि प्रभावी परिणाम दिसू लागतील. आयुष एटी टू आद्वेदचं सेवन शरीरात इन्सुलिनच्या प्रोडक्शनला वाढवतं, बीटा सेलला स्टिम्युलेट करते, तुमच्या वीक झालेल्या नर्व्हस सिस्टीमला मजबूत करते, शरीराचा अशक्तपणा दूर करण्यात मदत करते. आयुष एटी टू आद्वेद आता ऑर्डर केल्यास तुम्हाला आयुष क्वाथ टॅबलेट्स अगदी मोफत मिळतील. ते यासाठी की तुमची इम्युनिटी पॉवर वाढावी, तुमचं शरीर आतून स्ट्रॉंग व्हावं आणि तुम्ही कोणत्याही रोगाशी लढण्यासाठी सतत तयार राहावं.
मित्रांनो, आजच्या घडीला सहसा प्रत्येक घरामध्ये डायबिटीजचा विकार पाहायला मिळू शकतो. ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी लोक गोड टाळतात, आपल्या डाएटमध्ये बदल करतात, वेगवेगळी महागडी औषधं खातात, पण तरीही काही लोकांची शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहत नाही, ज्यामुळे त्यांच्या शरीरावर खूपच नकारात्मक प्रभाव पडतात. शरीरात झिंझिण्या येऊ लागतात, हात पाय दुखू लागतात, डोळ्यांच्या समस्या उद्भवतात, किडनी खराब होण्याचा धोका वाढतो. डायबिटीज एवढा गंभीर विकार आहे की जर त्यावर उपचार केले नाही तर ते शरीराला आतून पोकळ करून टाकतं. म्हणून मी त्या सर्व समजूतदार व्यक्तींना हेच सांगू इच्छितो की वेळेतच आयुष एटी टू आद्वेद घेणं सुरू करा आणि आपल्या वाढलेल्या शुगर लेवलला नियंत्रणात आणा. म्हणून या औषधावर विश्वास ठेवणं अगदी योग्य आहे.
डायबिटीजबाबत आता कोणतंच टेन्शन नाही, कारण माझी शुगर लेव्हल अगदी कंट्रोलमध्ये आहे. ना मला थकवा जाणवतो, ना कोणती अडचण आहे. माझ्या शुगरला कंट्रोल करण्यासाठी आयुष एटी टू अद्वैतचे रोज सेवन केले आहे. हे औषध रोज खाल्ल्याने माझी शुगर एकदम कंट्रोलमध्ये आहे. खरं तर आधी मी डायबिटीजबाबत खूप टेन्शनमध्ये असायचो. माझी शुगर लेव्हलही हाय असायची. शरीरात अशक्तपणा होता. पाय खूप दुखायचे. फिरण्याची तर इच्छाच व्हायची नाही. पण आता सगळं ठीक आहे. शुगरच्या विकारासाठी आयुष एटी टू अद्वैत उत्तम औषध आहे.
फक्त पाच रुपयांची एक गोळी आयुष एटी टू आद्वेद, जी करते तुमच्या शुगर लेवलला कंट्रोल. आयुष एटी टू आद्वेद आता ऑर्डर केल्यास आयुष क्वाथ अगदी मोफत मिळेल. तर आत्ताच कॉल करा आणि घर बसल्या मागवा आयुष एटी टू आद्वेद आणि आपल्या वाढलेल्या शुगर लेवलला कंट्रोल करा.
आयुष एटी टू आद्वेद या औषधाच्या फॉर्म्युल्याला तयार करण्यात आला आहे. सोबतच एन आर डी सी म्हणजे नॅशनल रिसर्च डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कडूनही या औषधाला लायसन्स मिळाला आहे. तर माझा ऐका, ज्यांना ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी आजपासूनच आयुष एटी टू आद्वेद घ्यायला सुरुवात करा, कारण या औषधाची सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की हे एक आयुर्वेदिक औषध आहे, ज्यामुळे आपल्या शरीराचे काहीही नुकसान होत नाही. तर इतर औषधांचा शरीरावर काय परिणाम होतो हे आपण सगळे जाणतोच. म्हणून हे महत्वाचं आहे की शुगर लेवल नियंत्रणात राहावी आणि शरीरही एकदम फिट राहावं, आतूनही आणि बाहेरूनही. तर आता वेळ दौडू नका, कारण योग्य आणि प्रभावी औषधच तुमच्या जीवनाला उत्तम आणि आनंदी बनवू शकतं. तर कॉल करा आणि आत्ताच आयुष एटी टू आद्वेदला आपल्या घरी मागवा.
आयुष एटी टू आदवेद आता ऑर्डर केल्यास आयुष क्वाथ अगदी मोफत मिळेल. तर आत्ताच कॉल करा आणि घर बसल्या मागवा आयुष एटी टू आदवेद आणि आपल्या वाढलेल्या शुगर लेवलला कंट्रोल करा.
आयुष एटी टू आदवेदच्या एका गोळीची किंमत आहे फक्त पाच रुपये. हो, फक्त पाच रुपयांची ही गोळी तुमच्या वाढलेल्या शुगर लेवलला नियंत्रणात ठेवू शकते. तर आता ज्यांना ज्यांना शुगर आहे किंवा ज्यांची शुगर लेवल हाय असते त्यांनी उशीर अजिबात नाही केला पाहिजे. तुम्ही आत्ताच कॉल करा.